नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चोवीस फेब्रुवारी दुर्लभ योग या राशींवर राहणार, लक्ष्मीची कृपा राहणार, कमवणार बक्कल पैसा, तुमची रास नाही ना यात पहा. तर मित्रांनो, उद्या चोवीस फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी या दिवशी आलेला आहेत maghpornima आणि या पौर्णिमाला अतिशय अद्भुत असा योग बनत आहे आणि यामुळे या दिवशी अनेक राशींवर चंद्रासोबतच बुधाची कृपा देखील राहणार आहे. तर कोणत्या राशींना याचा लाभ मिळणार आहे, कोणत्या राशींवर लक्ष्मीची कृपा राहणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आज देणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. तर मित्रांनो, वर्षात एकूण चोवीस पौर्णिमा असतात आणि पौर्णिमा झाली की नवीन महिना हा सुरू होतो. इतकंच नाही तर पौर्णिमा हा महिन्यातील एकमेव दिवस आहे जेव्हा चंद्राच्या प्रत्येक राशींच्या लोकांना जीवनावर कोणत्याही कोणत्या प्रकारे सकारात्मक जो परिणाम आहे तर तो पडत असतो. त्यामध्ये maghpornima आहे, तर ही पौर्णिमा खूप खास असते. तर या वर्षी पौर्णिमा चोवीस फेब्रुवारीला आलेली आहे आणि ते कन्या राशीमध्ये असणार आहे. कन्या राशीत maghpornima ही एक अद्भुत घटना आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जाते की जेव्हा पौर्णिमा जी असते ना ती कन्या राशीमध्ये असते तेव्हा काही राशीचे लोक असतात त्यांना विशेष लाभार मिळत असतो आणि त्या राशींवर साक्षात माता लक्ष्मीची कृपा असते. तर अशा कोणत्या राशी आहेत तेच आपण आज पाहणार आहोत. तर यामध्ये पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. तर माघ पौर्णिमाच्या वृषभ राशीच्या लोकांवर चांगला परिणाम पडणार आहे. तुमच्या चांगल्या विचारांमुळे तुम्ही कोणतेही मोठे स्वप्न आहेत ते साकार करू शकतात, स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकतात. त्याचबरोबर लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश देखील मिळणार आहे. या त्यामुळे या काळात तुमची अनेक दिवसांपासून मनामध्ये असणारी इच्छा किंवा अडलेली कामं जे आहेत ते सुद्धा पूर्ण होते. त्याचबरोबर कुटुंबासोबत चांगला वेळसुद्धा तुम्हाला घालवायला मिळणार आहे. तुमच्या नात्यांमध्ये एखादा दुरावा आला असेल तर तो सुद्धा तुमच्या संपणार आहे. त्याचबरोबर व्यवसाय करणाऱ्या वरती सुद्धा लक्ष्मीची विशेष कृपा राहणार आहे आणि पाणीसोबतच तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळसुद्धा मिळणार आहे.
आणि यामुळे तुम्हाला भरपूर पैसा कमवण्याची संधीसुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, चंद्राच्या प्रभावामुळे तुम्ही एखादा खास व्यक्तीकडे सुद्धा आकर्षित होऊ शकतात. यानंतर पुढची रास आहे ते म्हणजे मकर रास. मित्रांनो, मकर रास तर ह्या राशींच्या लोकांसाठी maghpornima जी आहेत तर ते खूप फायदेशीर ठरणार आहेत. तुमची प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होतील. त्याचबरोबर यासोबतच अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव आले आहे तर ते येऊ शकतात. तुमचे लव्ह लाईफसुद्धा चांगली असणार आहे आणि अपूर्ण राहिलेले कोणतेही काम असतील तर ते आता पूर्ण करता येतील. तुम्ही ती काम पूर्ण करायचा प्रयत्न करा, त्यामध्ये तुम्हाला निश्चित यश मिळणार आहे. त्याचबरोबर शिक्षणामध्ये तुम्हाला यश मिळू शकते. या काळात तुम्हाला शिक्षणाशी संबंधित कामात फायदासुद्धा होणार आहे. व्यावसायिका चांगला लाभ मिळू शकतो आणि त्याचबरोबर ह्या राशींवर साक्षात माता लक्ष्मीची कृपा राहणार आहे. तुमचा सर्व पैशांच्या अडचणी ज्या दूर होतील. न यानंतर न पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. हो मित्रांनो, कर्क रास तर कर्क राशींच्या स्वामी स्वतः चंद्र आहे आणि अशा स्थितीमध्ये या राशींच्या लोकांना मागे पौर्णिमाचे विशेष लाभ मिळू शकतात. तुमची प्रदीर्घ प्रलंबित काम पूर्ण होतील. त्याचबरोबर त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या जीवनाचा खरा उद्देशसुद्धा सापडणार आहे आणि त्यात तुम्हाला यश मिळण्याची पूर्ण शक्यता देखील आहे. तुम्हाला कर्जमुक्ती मिळेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करण्याचा विद्यार्थ्यांना यश मिळेल आणि हे यश तुम्हाला मिळवण्यासाठी शिक्षक आणि वडिलांचं पूर्ण सहकार्य मिळणार आहे आणि तुम्ही तुमच्या मेहनतीच्या जोरावर प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकतात. त्याचबरोबर तुमच्यावर सुद्धा माता लक्ष्मीची कृपा ही राहणार आहेत. तर असे या तीन राशी आहेत. या तीन राशींसाठी या माघ महिन्यातील पौर्णिमाची आलेली आहे तरी ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची ठरणार आहे. या राशींवर माता लक्ष्मीची कृपाही राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्याच्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.